नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता वटपौर्णिमा येत आहे. वटपौर्णिमा असल्यानिमित्ताने आता बऱ्याच महिलांना काय होतं की आपण काही सेवा करत असतो, तर मग त्या सेवा करत असताना आपल्याकडून कळत नकळत चुका होत असतात. तर मग कोणती जी चूक आहे ती आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी अजिबात करायची नाही, जे की बऱ्याच महिलांना माहिती नसतं. त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता वटपौर्णिमेच्या दिवशी आपण मग काय करतो की काही सेवा किंवा काही पूजा वगैरे करत असतो, पण त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. कारण की काही चुका आपण अशा करतो की आपल्याकडून कळत नकळत काही चुका होत असतात. म्हणून मग वटपौर्णिमेच्या दिवशी आपण वडाच्या झाडाची पूजा केली जाते. तर मग आता वटपौर्णिमेच्या दिवशी सावित्रीने आपले पती सत्यवान यांचे प्राण यमाकडून परत मिळवले होते. त्यामुळे मग सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाची पूजा करत असतात. तर या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी आपल्या पतीसाठी व्रत ठेवले तर तोच पती त्यांना 7 जन्मासाठी मिळतो. तसेच सावित्री देवीचा आजच्या दिवशी विवाहित जोडप्यांवरती कृपा होते. त्यामुळे मग आपण आजच्या दिवशी वटपौर्णिमेची पूजा करत असताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, कोणत्या चुका करायच्या नाहीत. आता घरामध्ये आपल्या प्रगती होत असते, कारण की आपण जर आजच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली तर घरामध्ये प्रगती होते. आता उपवास करूनच ही पूजा केली जाते, कारण की वडाच्या झाडाची पूजा करणे शक्य होत नाही. आता बऱ्याच महिला काय करतात की बाहेर नोकरीसाठी असतात, त्यांना जाण्यासाठी वेळ नसतो किंवा घरामध्ये लहान मूलबाळ वगैरे असेल, घरात इतर व्यक्ती कोण नसतील, तर त्यावेळेस मग त्या महिला काय करत असतात की त्यांनी मग वडाच्या झाडाचं जे जर लांब असेल वडाचं झाड तर त्यावेळेस मग त्यांना तिथे जाणं शक्य होत नसेल, तर मग तेव्हा त्या महिला काय करत असतात की वडाच्या झाडाची एखादी फांदी घरी घेऊन येतात आणि मग त्या झाडाची म्हणजे झाडाच्या फांदीची पूजा करत असतात. तर मग ही एक गोष्ट चुकूनही करायची नाही, कारण की आपण जर फांदी आणून पूजा केली तर मग त्याचं फळ आपल्याला पाहिजे तसं मिळत नाही. म्हणून मग जिथे कुठे झाड असेल वडाचं तर मग तिथे जाऊन मग आपल्याला आजच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. आता भरपूर महिला वडाचे झाड काय करत असतात की नवीन रोपटं वगैरे घरी आणून मग त्या झाडाची पूजा करत असतात. असे म्हटले जाते की 7 फुटीने जे जास्त मोठे झाड असेल तर त्याची पूजा केली जाते, कारण की एखादे झाड मोठे झाड आहे आणि त्याच झाडाची आपण पूजा करायची आहे. कारण की फांदी घरी चुकूनही आणायची नाही किंवा वडाच्या झाडाची पूजा करताना पाने वगैरे तोडली जात असतात. तर तिथे आपण काय करत असतो, वडाच्या झाडाची पूजा करायला जात असताना लहान मुलं वगैरे आपण सोबत घेऊन जात असतो, घरी इतर व्यक्ती कोण नसती म्हणून. त्यावेळेस मग काय होतं की वडाच्या झाडाच्या पानं वगैरे तोडली जातात मुलांकडून म्हणा, तर त्यावेळेस मग वडाच्या झाडाची पानं पण चुकूनही आजच्या दिवशी तोडायची नाही.
आणि त्यानंतरची गोष्ट म्हणजे आता आपण वडाच्या झाडाची पूजा करत असताना आपण जे पूजेचं साहित्य वगैरे घेतो, म्हणजेच की आंबे आपण पूजेसाठी ठेवतो तिथे वडाच्या झाडाखाली, तर मग ते काय करायचं आहे, आपण ते पूजा वगैरे झाल्यानंतर तिथेच ठेवतो. मग ते कोणाला इतरांना खायला न देता ते आंबे जे आहेत तर ते वायाला जात असतात. मग ते आंबे वायाला जाऊन न देता जर सोबत म्हणा किंवा आजूबाजूला लहान मुलं वगैरे असतील तर ते आंबे मग लहान मुलांना खायला द्यायचं आहे. तर वडाच्या झाडाची पूजा म्हटलं की आता धूपदीप आपण करतच असतो, त्यावेळेस मग काय करायचं आहे, दिवा वगैरे तिथे आपण प्रज्वलित करत असतो, धूपदीप लावतच असतो. त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे की वडाच्या झाडाची आपल्याला काळजी घ्यायची आहे की काही झाडाला इजा होणार नाही या गोष्टीची आपण काळजी घेऊनच मग दिवा वगैरे प्रज्वलित करायचा आहे, धूपदीप वगैरे लावायचा आहे. आणि त्यानंतर आपण ज्या 5 सुवासिनींची ओटी वगैरे भरत असतो तर शक्य होत असेल तर 5 तुम्ही सुवासिनींची ओटी भरायची आहे किंवा मग 2 सुवासिनीची भरलात किंवा 7, 11 तुम्हाला जेवढ्या सुवासिनींची ओटी भरणं शक्य होत असेल तर तेवढ्या तुम्ही सुवासिनींची ओटी आजच्या दिवशी आवर्जून भरायचं आहे. कारण की वटपौर्णिमेच्या दिवशी 16 शृंगार करूनच ज्या कोणत्या महिला आहेत, म्हणजेच की ज्या कोणत्या सुवासिनी महिला आहेत तर त्या वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी जात असतात. तर मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आता बऱ्याच महिलांचं काय होतं की इतर दिवशी घड्याळ वगैरे घालत असतात हातामध्ये किंवा ब्रासलेट वगैरे घालत असतात, तर आजच्या दिवशी त्या महिलांनी मग काचेच्याच बांगड्या घालायच्या आहेत. तर त्या बांगड्या तुम्ही लाल किंवा हिरव्या बांगड्या घालू शकता. तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सफेद किंवा काळ्या रंगाचे चुकूनही बांगड्या घालायची नाही, कारण की आपण सफेद आणि काळा रंग हा शुभ मानत नाही, म्हणून मग ह्या दोन रंगाच्या बांगड्या किंवा मग साडी वगैरे आजच्या दिवशी परिधान करायची नाही. आणि बरेच वेळा काय होतं की आपण एखादी साडी आहे त्यामध्ये थोडीशी बॉर्डर म्हणा किंवा थोडीशी डिझाईन वगैरे काळ्या रंगाची असेल तर त्यावेळेस आपण काय करतो की त्यावरती काळा ब्लाऊज मॅचिंग होतो किंवा काळ्या बांगड्या वगैरे मॅचिंग होतात, म्हणून आपण काय करतो की काळ्या किंवा पांढऱ्या रंग परिधान करत असतो. आता जरी आपण वडाच्या झाडाची पूजा करून आल्यानंतर पण घरी आल्यानंतर पण चुकूनही दिवसभर काळा रंग आणि पांढरा रंग सुवासीन महिलांनी आजच्या दिवशी परिधान करायचा नाही. आपण ज्या इतर वेळी आपण ज्या प्लॅस्टिकच्या म्हणा किंवा इतर बांगड्या वगैरे घालत असतो तर आज आवर्जून आपल्याला लाल किंवा हिरव्या काचेच्याच बांगड्या हातामध्ये घालायच्या आहेत. एका हातामध्ये तुम्ही 6 आणि एका हातामध्ये 7 अशा बांगड्या घालायच्या आहेत. आता कोणी काही मागण्यासाठी जर आपल्या दारावरती, आता बरेच वेळा काय होतं की आजच्या दिवशी म्हणा किंवा इतर दिवशी आपल्या दारावरती कोणी पण काही असं मागण्यासाठी येत असतं तर त्या व्यक्तीला आपण रिकाम्या हाताने चुकूनही पाठवायचं नाही. तुम्हाला जे शक्य होत असेल ते द्यायचं आहे. जर काही शक्य झालं नसेल तर तुम्ही पाणी तरी आवर्जून त्या व्यक्तीला द्यायचं आहे. आता वडाच्या झाडाला आपण जो दोरा वगैरे गुंडाळताना गाठ मारत असतो तर मग तो दोरा घेऊन जात असताना आपल्याला तो दोरा पूर्ण तिथेच ठेवायचा आहे. त्यामुळं घरून घेऊन जात असतानाच तुम्ही तेवढा दोरा घेऊन जायचा आहे. आणि आपण ज्यावेळेस दोरा तिथे गुंडाळत असतो तर आपण तिथे गाठ मारत असतो, तर त्या दोऱ्याची गाठ न मारता तो दोरा तसाच गुंडाळून तिथेच ठेवून यायचा आहे सगळा, परत घरी म्हणजे तो दोरा तोडून घरी न आणता. आणि बऱ्याच महिलांना काय होतं, घरामध्ये सुतक वगैरे असेल किंवा काही महिलांना जर मासिक धर्म असेल तर त्या महिलांनी मग पूजा करू नये. आता जर काही महिला गरोदर महिला असतील तर मग त्यांनी 6 महिन्यानंतर वडाच्या झाडाची म्हणजेच की त्या महिलांना 6 महिने झाले असतील तर त्या महिलांनी मग वडाच्या झाडाची पूजा करू नये. त्याचप्रमाणे आता तुमच्याकडे जर तशी परंपरा असेल, तशी पद्धत असेल, आता काही भागांमध्ये काय होतं की गरोदर महिला असतील तरी पण त्या भागांमध्ये वडाच्या झाडाची पूजा केली जाते. आता जर तुमच्या घरातील आजी म्हणा, आई म्हणा, ज्या परंपरा तुमची सासू पाळत असेल त्या परंपरेने तुम्ही वटपौर्णिमेचा हा जो दिवस आहे तो साजरा करू शकता. आणि आपल्या शरीराला कोणतीही इजा होणार नाही यामुळे मग आपण अशा पद्धतीने पूजा करायची आहे. म्हणजेच की काय होतं की आता बऱ्याच महिलांना पित्त वगैरे असतं आणि त्या महिलांना उपवास करणं शक्य होत नसेल, मग शरीराला त्रास होत असेल तर मग असा उपवास करून पूजा करण्यासाठी जाणं चुकीचं आहे. ज्यामुळे काय होतं की आपण जर आजारी वगैरे असेल तर मग उपवास न करता फक्त तुम्ही पूजा केलात तरी पण चालेल. आणि आजच्या दिवशी तामसिक पदार्थ चुकूनही खायचा नाही, कारण की काय होतं की आपण कोणतीही सेवा उपाय करू मग त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून मग आपण जरी उपवास करणं शक्य झालं नसेल आपल्याला तरी ह्या सगळ्या गोष्टींची आपल्याला आजच्या दिवशी आवर्जून काळजी घ्यायची आहे आणि मग अशा पद्धतीने मग वडाची पूजा आपल्याला करायची आहे. तर आजच्या व्हिडिओतून तुम्हाला ही माहिती समजलीच असेल की जरी आपण उपवास केला नाही तरीही चालेल, पण ह्या ज्या चुका आहेत तर आजच्या दिवशी ह्या चुका चुकूनही करायच्या नाहीत. ज्या महिलांना माहिती नसेल तर त्यांना माहिती झालं असेल. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.